Hello, welcome to Unacademy. Unacademy च्या ह्या लर्निंग यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी sameer inpure तुम्हाला काही एक बेसिक काही गोष्टी सांगणार आहे आपल्या फ्लॅगबद्दल. अनेकांना ह्या गोष्टी माहिती नसतील, सो हिस्ट्रीच्या पॉईंट ऑफ व्ह्यू आणि पॉलिटीच्या पॉईंट ऑफ व्ह्यू आपल्याला ह्या गोष्टी माहीत असणं जास्त गरजेचं आहे. तो आपण बघूया काय काय बघायचं आपल्याला. एक साध्या सिंपल मी गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. हे चार फ्लॅग मी तुम्हाला तुमच्यासमोर मी ठेवतो. या चार फ्लॅगचं महत्त्व कसं आहे मी तुम्हाला सांगतो. ठीक आहे, प्रेसिडेन्शियल स्टँडर्ड ऑफ इंडियानुसार हे फ्लॅग प्रेसिडेंट ऑफ इंडिया वापरत वापरत होते. ठीक आहे, सो हे चार फ्लॅग कशा संदर्भात आहे लक्षात ठेवा. ठीक आहे, आपल्याकडे जे presidential presidential standard of India तुम्हाला माहिती आहे, स्टँडर्ड ऑफ इंडिया, ठीक आहे, या कोड ऑफ कंडक्टनुसार, ठीक आहे, ह्याच्यानुसार आपल्याकडे आतापर्यंत किती फ्लॅग राष्ट्रपतींनी वापरलेले आहेत. ठीक आहे, India was flag flown by by the President of India, flown by the President of India, flown by President. ठीक आहे, सो हे कसे आहेत ते आपण बघणार आहोत. फ्लोन बाय प्रेसिडेंट कसे केलेले आहेत ते आपण आता इथे बघणार आहोत. हिस्टॉरिकली याचं इव्होल्युशन कसं आलं, बेसिकली हे चार होते. आपल्या भारताच्या राष्ट्रपतीसाठी आपण कसं बघूया ते मी तुम्हाला सांगतो. आता ह्याच्यामध्ये हे जे चार फ्लॅग आहेत ह्यांचे काही कालावधी आहेत. ठीक आहे, हे कालावधी फक्त लक्षात ठेवून घ्या तुम्ही. या कालावधीनुसार या कालावधीनुसार हा जो तुम्हाला पहिला फ्लॅग दिसतोय, ठीक आहे, ह्या फ्लॅग फ्लॅग ऑफ व्हाईसरॉय म्हणजे अठराशे पंच्याऐंशी अठराशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे सत्तेचाळीस या दरम्यान flag of the Viceroy of India म्हणजे आपल्या देशाचा व्हाईसरॉय जो होता त्या काळातला, त्याचा हा फ्लॅग होता, flag of flag of the Viceroy of India, flag the Viceroy of India. ठीक आहे, सो याचा हा फ्लॅग होता कधीपर्यंत, अठराशे पंच्याऐंशी ते, ह्याच्यामध्ये लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट कुठली आहे तर अठराशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे सत्तेचाळीस पर्यंत हा जो व्हाईसरॉय होता आपला, हा व्हाईसरॉय ऑफ इंडिया जो होता तो हा फ्लॅग वापरायचा त्याच्या गाडीला किंवा त्याचं जे निशाण असायचं. ठीक आहे, त्याच्यानंतर एकोणीसशे सत्तेचाळीस ते एकोणीसशे एकोणपन्नास, आता जेव्हा आपण स्वतंत्र मिळालं, तेव्हा आपण डॉमिनंट स्टेटसमध्ये होतो, त्यावेळेला एकोणीसशे सत्तेचाळीस ते एकोणीसशे पन्नास हा कालावधी तुम्ही लक्षात ठेवा.
इथे दिसतं तुम्हाला इंडिया लिहिलेलं आहे. हा जो युनियन जॅक आहे तो तो काढून टाकलेला आहे. का? कारण आपण एकोणीसशे सत्तेचाळीसला पूर्ण स्वतंत्र झालो. पण आपण एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वातंत्र्य जरी झालो तरी एकोणीसशे पन्नास पर्यंत एकोणीसशे पन्नास पर्यंत आपण डॉमिनंट स्टेटसमध्ये होतो. का? कारण भारतीय संविधान लागू झालं एकोणीसशे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला आणि त्याच्यानंतर आपण रिपब्लिक झालो. बरोबर आहे. नुसतं स्वतंत्र नाही, आता आपण रिपब्लिक झालो, स्वतःची राज्यघटना चालवतोय. ठीक आहे. आणि आपण रिपब्लिक कंट्री म्हणून आपण म्हणून आपण प्रजासत्ताक दिवस चालू होतो एकोणीसशे पन्नासला. या काळामध्ये आपण डॉमिनंट स्टेटसमध्ये होतो. ठीक आहे. म्हणजेच काय, तर आपल्याकडे हा जो क्राऊनचं चिन्ह दिसतंय ते क्राऊन वरच आपल्याकडे एक राज्य होतं ह्या काळामध्ये, जरी भारत स्वतंत्र झाला असला तरी सुद्धा. का? कारण भारताने जेव्हा संविधान लागू होईल त्याच्यानंतरच ते गोष्टी होणार होत्या. त्याच्यामुळे हा जो कालावधी होता ह्या कालावधीमध्ये आपला जो गव्हर्नर जनरल, कारण ह्या काळामध्ये अजून प्रेसिडेंट आला नव्हता. प्रेसिडेंट भारताला कधी मिळतोय? सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला. म्हणूनच आपण प्रजासत्ताक म्हणतो ना, कारण प्रजासत्ताकचा अर्थच तो असतो की ज्या वेळेला तुमच्या देशातला सर्वोच्च प्रमुख हा डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली निवडून येत असेल आणि तो वंश परंपरेनुसार नसेल त्यावेळेला तुम्ही रिपब्लिक म्हटले जाता. मग आपण सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला राष्ट्रपती आपल्याला आपल्याला मिळतो आणि मग तिथून आपण रिपब्लिक खऱ्या अर्थाने होतो, म्हणून रिपब्लिक डे साजरा आपण करतो. एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वातंत्र्य मिळालं, ते एकोणीसशे सत्तेचाळीस पासून ते एकोणीसशे पन्नास पर्यंत आपल्यावरती कोण होता? Governor general of India. कोण होता? Governor general of India. आता मी तुम्हाला हिस्ट्रीच्या पॉईंट ऑफ व्ह्यू मी तुम्हाला प्रश्न विचारतो, तुम्हाला फक्त बघायचं आहे की या कालावधीमध्ये भारताचा गव्हर्नर जनरल कोण होता. एकोणीसशे सत्तेचाळीस ते एकोणीसशे पन्नास या काळामध्ये भारताचं गव्हर्नर जनरल म्हणून कोण होतं, सांगता येईल का कोणाला? ठीक आहे. सो तुम्ही हे सांगा, हे शोधा बरं, ह्या तुम्हाला मी गृहपाठ देतो. ठीक आहे, कोण होतं? ठीक आहे, लॉर्ड माउंटबॅटन होता की भारतातच कोण होतं? ठीक आहे, का भारतीय व्यक्तीच होता? हे मी तुम्हाला दिलेलं काम आहे, हे तुम्हाला शोधायचं आहे. ठीक आहे. सो एकोणीसशे सत्तेचाळीस ते एकोणीसशे पन्नास या काळामध्ये भारताला राष्ट्रपती होता का? नव्हता. ह्या काळामध्ये आपल्याला गव्हर्नर जनरल ऑफ इंडिया होता आणि ते कुठला फ्लॅग वापरायचे? जो तुम्हाला इथे ब्ल्यू दिसतोय तो. ठीक आहे. त्याच्यानंतर एकोणीसशे सत्तेचाळीस त्याच्यानंतर तुम्हाला हा फ्लॅग दिसून येतो, त्याच्यानंतर तुम्हाला हा फ्लॅग दिसून येतो. ह्या फ्लॅग हा फ्लॅग कधीपासून वापरला आपण? तर पंधरा ऑगस्ट साधारण सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. ठीक आहे, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास, दुसऱ्या पेनाने लिहूया आपण, ट्वेंटी सिक्स जानेवारी एकोणीसशे पन्नास ते सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ते एकोणीसशे एकाहत्तर. ठीक आहे, एकोणीसशे एकाहत्तर यापर्यंत, म्हणजे काय म्हणूया आपण पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकाहत्तर. ठीक आहे, साधारणपणे एकोणीसशे हा पंधरा ऑगस्ट पर्यंत, येस पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकाहत्तर पर्यंत आपला जो राष्ट्रपती होता. ठीक आहे, मग इथे आपल्याला राष्ट्रपती मिळतो, इथे आपल्याला काय मिळतो? इथे आपल्याला मिळतात राष्ट्रपती. ठीक आहे, सो भारताचे जे राष्ट्रपती आहेत सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ते पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकाहत्तर पर्यंत हे हा सिम्बॉल वापरत होते त्यांच्या फ्लॅगवरती. याचं मिनिंग होतं हे लक्षात ठेवा. ठीक आहे, आता ह्याच्यामध्ये जो आहे, ठीक आहे, ह्याच्यामध्ये प्रत्येकाचं हे तुम्हाला माहिती आहे की हे आपल्या स्वराज, हे आपल्या राज्याचं एम्बलम आहे, बरोबर, हे आपल्या राज्याचं एम्बलम आहे, बरोबर आहे. ठीक आहे, ठीक आहे. सो हा जो एम्बलम आहे तो काय दाखवतोय? Represent unity. हा काय दाखवतोय? हा जो आहे हा दाखवतोय युनिटी. हा कशाचा आहे? युनिटीचा सिम्बॉल आहे, बरोबर आहे. तुम्हाला माहिती आहे सारनाथवरून लायन कॅपिटल ऑफ अशोका, बरोबर आहे, तिथून आपण हा एम्बलम घेतला आणि आपण तो वापरतो, आपल्या स्टेटचा एम्बलम म्हणून तो वापरतो. याचा अर्थ युनिटी आहे का? कारण चारही दिशाला बघणारे जे सिंह आहेत ते एकत्र आहेत आणि त्याच्यानंतर इथे सो ह्या युनिटीचा सिम्बॉल म्हणून वापरला जातो. हा जो होता, ठीक आहे, हा हा जो हत्ती आहे एलिफंट, हा फिफ्थ सेंचुरीमध्ये अजंटा केव्जमध्ये, ठीक आहे, हा कुठून वापरला गेला? फिफ्थ सेंचुरीच्या अजंटा अजंटा केव्जमध्ये तुम्हाला त्या अजंटा केव्जमधून हा वापरला गेला होता. म्हणजे अजंटा केव्जमधली ही पेंटिंग आहे, अजंटा अजंटा, बरोबर आहे ना, अजंटा केव्हची ही पेंटिंग आहे बेसिकली. आणि ह्याचं जे महत्व होतं ते होतं पेशन्स आणि स्ट्रेंथ. हत्ती कशासाठी ओळखला जातो? पेशन्स आणि स्ट्रेंथ असासाठी तो ओळखला जातो. ठीक आहे, हा जो एम्बलम आहे हा थर्ड वेविंग स्केल हा रेड फोर्टवरचा आहे. हा कुठून घेतला होता? हा साधारण रेड फोर्टवरनं घेतला होता. ठीक आहे, आणि हा काय सांगतो? जस्टिस आणि इकॉनॉमी. हा सांगतोय जस्टिस आणि इकॉनॉमी. ठीक आहे, सॉरी, हा नाही, हा रेड फोर्टवरचा नाही आहे, हा हा रेड फोर्टवरचा आहे. हा घेतला होता आपण रेड फोर्टवरनं. ठीक आहे, आणि हा जस्टिस आणि इकॉनॉमीचा तो सिम्बॉल आहे. कशाचा? जस्टिस आणि इकॉनॉमीचा. तर हा जो आहे हा आहे आपला इंडियन लोटस, बरोबर. इंडियन लोटस हा पण सारनाथवरूनच घेतला होता. ठीक आहे, सारनाथ, हा सारनाथवरूनच घेतला होता. आणि हा करतोय रिप्रेझेंट काय करतोय? प्रॉस्पॅरिटी. काय करतोय? प्रॉस्पॅरिटी. सो असे हे होतं. पण हे कधीपर्यंत वापरलं गेलं होतं? फक्त पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकाहत्तर. सो सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ते पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस पर्यंत हा एम्बलम आपल्याकडे राष्ट्रपती वापरत होता. ठीक आहे, फ्लॅग होते हे, फ्लॅग हे लक्षात ठेवा, हे फ्लॅग फ्लोन बाय प्रेसिडेंट हे होते. पण एकाहत्तर नंतर काय झालं? एकोणीसशे एकाहत्तर म्हणजे ह्या तारखेनंतर एकोणीसशे एकाहत्तर पासून ते आतापर्यंत, ठीक आहे, आपल्याकडे प्रेसिडेंट कुठला फ्लॅग वापरतो? जो इंडियाचा आपला जो फ्लॅग आहे तोच ते वापरत असतात. ठीक आहे, सो I hope हा एक छोटासा एक मला एक इन्फॉर्मेशन द्यायची होती, कारण अनेक मुलांना ही इन्फॉर्मेशन नव्हती मिळत. ठीक आहे, सो मी माझ्या लेक्चर्समध्ये जेव्हा सांगायचो त्यावेळेला हा मुद्दा निघाला आणि त्याच्यानंतर मी हे एक्सप्लेनेशन केलं तर अनेक मुलांना हे एक्सप्लेनेशन माहिती नव्हतं. सो इंडियन पॉलिटीच्या दृष्टिकोनातून आणि इंडियन हिस्ट्रीच्या दृष्टिकोनातून दोन्हीकडून तुम्हाला हे जे काही मी थोडंफार एक्सप्लेन केलेलं आहे ते तुम्हाला नक्की समजेल. ठीक आहे, आता हे तुम्हाला ह्याच्याबद्दल थोडीशी इन्फॉर्मेशन तुम्हाला स्वतःहून पण आता वाचून घ्यायची आहे. ठीक आहे, आता मी थोडीशी इन्फॉर्मेशन मी तुम्हाला देतो.
ठीक आहे. unacademy चा जो फ्री लर्निंग, आता तुम्ही जे यूट्यूबला सगळं बघत आहात, सो मी तुम्हाला जस्ट एक इन्फॉर्मेशन देतो, लक्षात ठेवा की अनअकॅ unacademy चा हा फ्री लर्निंग ॲप जो फ्री लर्निंग प्रोग्राम जो आहे हा, त्या अंतर्गत दहा टक्के फ्री लर्निंग तुम्हाला यूट्यूबला मिळते. किती percent? Ten percent free learning फक्त तुम्हाला यूट्यूबला मिळत असते. नाईन्टी पर्सेंट जी फ्री लर्निंग आहे ती unacademy च्या ॲप्लिकेशनवरती तुम्हाला मिळते. ह्याच्यामध्ये तुम्हाला माझ्या ज्या पी डी एफ आहेत त्या पी डी एफ मिळतील, माझे जे एम सी क्यूज आहेत ते मिळतील, माझे जे लेक्चर्स आहेत ते लेक्चर्स पण ऑनलाईन तुम्हाला मिळतील. ठीक आहे. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला एकच गोष्ट करायची आहे, ते म्हणजे unacademy चं जे ॲप्लिकेशन आहे ते डाउनलोड करायचं आहे. हे फ्री डाउनलोड आहे. ठीक आहे, हे सगळं फ्री आहे, लक्षात ठेवा, कारण unacademy चा प्रोग्रामच फ्री लर्निंग प्रोग्रामचा आहे. सो तुम्हाला फक्त काय करायचं आहे, हे जे आहे हे unacademy चं ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. ते डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला M P S C कॅटेगरीमध्ये, कशामध्ये, M P S सीच्या कॅटेगरीमध्ये तुम्हाला sameer inpure ह्या नावाला सर्च करायचं आहे. हे नाव लक्षात ठेवा, S A M double E R Sameer Inpure ह्या नावाला तुम्हाला सर्च करायचं आहे. हा नाव सर्च केल्यानंतर तुम्हाला माझे जे ओल्ड लेक्चर्स आहेत, हे नाव जर तुम्ही सर्च कराल तेव्हा माझे जेवढे काही ओल्ड लेक्चर्स आहेत, ठीक आहे, नंतर माझे जेवढे काही लाईव्ह लेक्चर्स आता होणार आहेत, या सगळ्या लेक्चर्सच्या म्हणजे P D F P D F notes असतात माझ्या, प्लस माझे जे काही ॲनोटेशन्स असतात जसं मी आता लिहितोय, प्लस माझे जे जे काही मी एम सी क्यूज करून घेतो, एम सी क्यू आणि डिस्कशन्स करून घेतो, या सगळ्याचा तुम्हाला बेनिफिट होणार आहे. ठीक आहे. फक्त तुम्हाला काय, आणि सगळ्याच्या सगळ्या गोष्टी तुमच्यासाठी काय आहेत ह्या पूर्णपणे फ्री ऑफ कॉस्ट आहेत, हे लक्षात घ्या. तुम्हाला फक्त माझं नाव सर्च करायचं sameer inpure, अकरा ते बारा ए एम आणि बारा ते एक पी एम या कालावधीमध्ये मी मंडे टू सॅटर्डेला डेली लेक्चर्स घेतो, डेली लेक्चर्स घेतोय आणि मी इथे एक एक सब्जेक्ट संपवतोय. ठीक आहे. सो त्यातलं म्हणून मी जो unacademy चा रूल आहे त्याच्यानुसार मी इथे फक्त तुम्हाला दहा मिनिट एक काही वेळ दहा टक्के शिकवू शकतो, त्याच्या पुढचं मी सगळंच्या सगळं unacademy च्या ॲप्लिकेशनवरती शिकवतो. तुम्हाला फक्त हा ॲप्लिकेशन डाउनलोड करायचा आहे आणि माझं जे नाव आहे sameer inpure हे तुम्हाला सर्च करायचं आहे आणि अकरा ते बारा आणि बारा ते एक पी एम याच्यामध्ये जर तुम्ही मंडे टू सॅटर्डे तुम्ही डेली लेक्चर्स माझे अटेंड करू शकता, तुम्हाला नक्की फायदा होईल, हे मी तुम्हाला गॅरंटीने सांगू शकतो. ठीक आहे. हे माझं बाकी तुम्ही unacademy च्या ॲप्लिकेशनवर आलात की माझी जी काही इन्फॉर्मेशन आहे ती तुम्हाला नक्की मिळेल. तुम्ही गुगल सर्च केली तरीसुद्धा तुम्हाला नक्की मिळेल माझ्याबद्दल जे काही इन्फॉर्मेशन असेल ती. आणि हा जो मी काही छोटेसे सांगितलेले आहेत ही इन्फॉर्मेशन, ठीक आहे, ही कशा संदर्भात आहे, ही फ्लॅगच्या संदर्भात आहे. Flag flown by the president of India. भारताचा राष्ट्रपती कुठल्या फ्लॅग वापरत गेला तसं, ठीक आहे. राष्ट्रपती तर आपल्याला मिळाला एक सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासूनच, पण त्याच्या अगोदर कसे कोण फ्लॅग वापरत होतं ते मी तुम्हाला इथे सांगितलं. ठीक आहे. हे जे फ्लॅग आपण वापरतो, हे जे दोन फ्लॅग आपण मेनली वापरतो, ठीक आहे, फ्लॅग नंबर एक आणि फ्लॅग नंबर दोन, ठीक आहे, हे दोन फ्लॅग आपले कसे प्रेसिडेन्शियल स्टँडर्ड ऑफ इंडिया नुसारच हे वापरले जातात. ठीक आहे. येस, सो I hope तुम्हाला हे जे काही मी लेक्चर घेतलं, हे जे फ्लॅगबद्दल मी समजून सांगितलं, हे तुम्हाला नक्की आवडलं असेल. आपण भेटूया उद्या. माझं टायमिंग लक्षात ठेवा, ठीक आहे, अकरा ते बारा या वेळामध्ये unacademy च्या फ्री लर्निंग ॲप्लिकेशनवरती आपल्याला भेटायचं आहे. Thank you so much. Good night, take care.